आज सकाळी नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडच्या तालुक्यातील आलेगाव येथे एक दुर्दैवी घटना घडली. तिथं मजुरीला जात असताना काही महिला ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बसले होते आणि ट्रॅक्टरचं हेड आणि दोन ट्रॉलीमध्ये ते प्रवास करत असताना एका शेताजवळ विहीर काढण्यात आली आणि विहिरीला तटबंदी भीत नव्हती असं ऐकण्यात येत आहे. आणि त्या विहिरीमधून जात असताना ट्रॅक्टरचं तिथली जी जमीन आहे ती खचली आणि ट्रॅक्टर हेड, दोन ट्रॉली आणि त्याच्यामध्ये प्रवास करत असलेल्या महिला ह्या संपूर्ण त्या विहिरीमध्ये पडल्या. आणि असं ऐकण्यात आलेलं आहे की जवळपास 8 जणांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. प्रशासनाही त्या ठिकाणी कामकाज प्रेत काढण्याचं काम जोरात सुरू आहे असं मी आत्ताच जिल्हाधिकारी महोदयांना फोनवर संपर्क केला. त्यांनी सांगितलं की प्रशासनाचे काम मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. खरं तर अशा घटना घडत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे की आपण विहीर बांधत असताना तिथं तटबंदी असणं आवश्यक आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की या दुर्घटनेमध्ये आज निष्पापांचा बळी गेलाय, तर तुम्ही या दुर्घटनेसाठी कोणाला जबाबदार धराल? भविष्यात तुम्ही धोरणात्मक या बाबतीत काय केलं गेलं पाहिजे, तुमच्या काय मागण्या राहतील?
मी आता खरं तर जबाबदार धरायचं म्हणजे ह्याच्यामध्ये तो विहीर काढणारा शेतकरी, त्याचबरोबर प्रशासनही तेवढंच जबाबदार आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा विहीर आपण काढतो, प्रशासनाचे ज्या डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत त्यांनी बघायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे की विहीर काढल्यानंतर त्या विहिरीला तटबंदी असणं आवश्यक आहे. आज जर त्या ठिकाणी तटबंदी असली तर ही घटना टळली असती असं मला वाटतं.
काही मदतीची अपेक्षा किंवा मागणी तुम्ही करणार?
निश्चितच मी सरकारकडे जे मृत आहेत त्यांना सरकारच्या याच्यामधून मदत, आर्थिक मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे, तत्पर सेवा सरकारने द्यावी अशी सरकारला विनंती करणार आहे.
तुम्ही नांदेडला जाणार आहात का घटनास्थळाची?
हो, मी आता नांदेडलाच निघतो आहे आणि गेल्यानंतर निश्चितच त्या घटनास्थळीची पाहणी करून तिथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना पुढील सूचना देणार आहे.